रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थच्यावतीने रविवारी "शांतिपर्व" या चर्चासत्रामध्ये भिवंडी महानगरपालिकेचे माजी आयुक्त अजय वैद्य बोलत होते. ते म्हणाले की, तुम्हाला शांती हवी असेल तर तुमचं नियोजन चांगले हवे, तुमची इच्छाशक्ती हवी आणि ती हवी असेल तर मार्ग चांगला निघतो. तसेच संवाद हा देखील तितकाच महत्त्वाचा भाग आहे. या महापालिकेत आयुक्त म्हणून काम करताना अनेक प्रसंग आले पण ते मी शांततापूर्वक हाताळले. पण ते हाताळताना समोरच्याचे सहकार्य देखील महत्त्वाचे असते. शांती म्हणजे समजून घेणं हे सांगताना ते म्हणाले की, पावणेचार हजार कर्मचाऱ्यांपैकी मी साडेचारशे कर्मचाऱ्यांना नावानिशी ओळखत होतो. त्यांना मी व्यासपीठावर बोलावून सन्मानचिन्ह दिलं. आयुक्त आपल्याला जाणून घेत आहेत हा विश्वास त्यांच्यात निर्माण झाला. कर्मचाऱ्यांना शाबासकीची थाप पण देता आली पाहिजे आणि जिथे आवश्यक तिथे त्यांच्यावरती वचकही हवा. भिवंडीतील सातशे पन्नास अतिक्रमणं हटवली याबद्दल बोलताना वैद्य म्हणाले की, या शहरात मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमणं असल्याची बाब निदर्शनास आली. शहराचा विकास अनियोजित प्रकारे असल्यामुळे नागरिकांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यास महापालिकेला अत्यंत त्रासाचं ठरत होतं. शहरातील महत्त्वाच्या रस्त्यांवरील अतिक्रमणे हटवण्यात आली असल्यामुळे वाहतूक कोंडी दूर झाली आहे. नागरिकांना वाहतूक व्यवस्थेत आमूलाग्र बदल जाणवू लागला. त्यामुळे नागरिकांनी या मोहिमेचे कौतुक केले. हे काम करत असताना माझ्यावर टीका देखील होत होत्या, पण मी माझे प्रशासकीय कामं थांबवली नाहीत. चाळीस वर्षांपासून पाण्यापासून वंचित राहिलेल्या नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न सोडवला. प्रशासनात काम करताना कर्मचारी आणि नागरिक यांना एकत्र घेऊन काम करावं लागतं आणि ती तारेवरची कसरत असते. यावेळी धनश्री प्रधान दामले यांनी त्यांच्याशी संवाद साधला.
As an administrator, whatever is best possible, I gave justice to the chair. I'm very happy and satisfied for that.
Sir, तिकडचे कमिशनर झाल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला जी गोष्ट जाणवली की ह्या या वर्क एरियाजवर मला अ, काम करण्याची गरज आहे, या या एरियाजवर, त्यात maintain peace and harmony in such a sensitive area किती डिफिकल्ट होतं, किती कठीण होतं आणि हे लोकांना समजावणं, त्या पातळीवर उतरण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागलं?
अगदी खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही मॅडम. अं, भिवंडीला चार्ज घेतल्यानंतर सगळ्यात पहिली जी चॅलेंजेस माझ्यासमोर होती, तुम्हाला भिवंडीचं स्ट्रक्चर माहिती आहे साधारण, illegal constructions rampant, seventy percent city is illegally constructed. आणि ह्याचं रिझन काय? तर रिझन असं आहे की टेक्स्टाईल